पहिला प्रश्न आहे, दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? A Ganga, B Yamuna, C Godavari, D Brahmaputra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमुना नदी. पुढचा प्रश्न बघा, सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह कोणता आहे? ए मंगळ, बी बुध, सी शुक्र, डी शनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शुक्र हा ग्रह. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रगीताची सुरुवात कोणत्या देशात करण्यात आली? A Japan, B Britain, C America, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये सर्व विटामिन आढळतात? ए टरबूज, बी सफरचंद, सी पपई, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पपई. पुढचा प्रश्न बघा, ट्रकच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? A nitrogen, B oxygen, C helium, D hydrogen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नायट्रोजन हा वायू भरला जातो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, असा कोणता प्राणी आहे ज्याला हृदय नसते? ए कासव, बी जेलीफिश, सी ससा, डी गांडूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जेलीफिश हा जीव. पुढचा प्रश्न बघा, देवेंद्र फडणवीस यांची जात कोणती आहे? ए मराठा, बी ब्राह्मण, सी महार, डी मुस्लिम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राह्मण. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक सोन्याचे शौचालय वापरतात? A America, B Dubai, C Saudi Arab, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सौदी अरब या देशातील लोक सोन्याचे शौचालय वापरतात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.